चला तर मंडळी, मेथी आणि हिरवे मटरपासून केलेली bhaji एखाद्याला खाऊ घातलीत ना तर तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे, एक वाटी ते मी मटर घेतलेले आहेत. तव्यावरती मटर छान डाग पडेपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत आणि नंतर आपल्याला छान ठेचून घ्यायचे आहेत. तुम्ही याला पावभाजीच्या मॅशरने सुद्धा मॅश करून घेऊ शकता. नंतर आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. तव्यावरती आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे, भरपूर असा लसूण ठेचलेला घालायचा आहे. 7 ते 8 मी लसूण पाकळ्या छान ठेचून घेतलेले आहेत, त्या घातलेल्या आहेत. त्यामध्ये आपल्याला एक मोठा साईजचा कांदा बारीक कट करून घालायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतल्यानंतर 2 ते 3 मिरच्या मी इथे बारीक कट करून घेतलेल्या आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यावरती मेथी घालायची आहे. तर मेथीची इथे मी फक्त पानं घेतलेली आहेत. छान अशी परतून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये हिरवे मटरसुद्धा घालून घ्यायचे आहेत. झाकण ठेवून आपल्याला छान bhaji शिजवून घ्यायची आहे. bhaji छान शिजल्यानंतर 2 चमचे भाजलेल्या दाण्यांचा कूट घालायचा आहे. छान परतून घ्यायचे आहे आणि bhaji आपली खाण्यासाठी ते तयार झालेली आहे. करायला तर सोपी आहे पण चवीला मात्र एक नंबर लागते. नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. Thank you.